संघर्ष कशामुळे? इचलकरंजीतील कृष्णा पाणीपुरवठा योजनेची 5 किलोमीटरची पाईपलाईन बदलणे, सहा जलकुंभांची उभारणी, 100 कोटींचे रस्ते अशा कामांमध्ये माने यांच्याकडून अडवणूक केली जात असल्याचा आरोप आमदार आवाडे यांनी नाव न घेता केला होता. त्यातून दोघांतील संघर्ष वाढला. इचलकरंजी पारंपरिक विरोधक असलेल्या माने-आवाडे यांच्यात समेट घडवत वरिष्ठांनी सूत जुळवले. 15 वर्षांपूर्वी 2009च्या निवडणुकीत निवेदिता माने आणि आवाडे यांच्यात असाच समेट घडला होता. त्यावेळी दोघांनी पुरणपोळी खाऊन आम्ही एक झालो, असा संदेश जरूर दिला. परंतु प्रत्यक्षात त्या निवडणुकीत निवेदिता माने यांचा राजू शेट्टींकडून पराभव झाला. माने गटाला विजयाचा गोडवा चाखता आला नाही. या जुन्या आठवणींची इचलकरंजीकरांना मंगळवारी पुन्हा आठवण झाली. निमित्त होते प्रकाश आवाडे यांच्या निवडणुकीतील माघारीचे. फडणवीस यांना त्रास नको. आवाडेंच्या बंडखोरीमागे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नाव येत असल्याने त्यांची अडचण होऊ नये, यासाठी माघार घेतल्याचे आवाडे गटातून सांगण्यात आले. गेल्या 5 वर्षांतील दोघांत झालेली धुसफूस पाहता यंदा प्रत्यक्षात मनोमिलन होणार का, याकडे आता मतदारसंघाचे लक्ष लागले आहे. 2009च्या लोकसभा निवडणुकीत निवेदिता माने यांच्याविरोधात राहुल आवाडे यांनी पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली. त्यानिमित्ताने खासदारकीचा मतदारसंघ पिंजून काढत जुन्या गटांना सक्रिय करण्यास सुरुवात केली. परंतु त्यावेळी कल्लाप्पाण्णा आवाडे यांची काँग्रेसबद्दलची एकनिष्ठता असल्याने वरिष्ठांकडून आदेश आल्यानंतर राहुल यांना शांत करण्यात आले आणि माने-आवाडे या दोघांच्यात समेट घडविण्यात आला. त्यावेळी गुढीपाडव्यानिमित्ताने आवाडे यांच्या बंगल्यावर पुरणपोळीचे जेवण करून आम्ही एकत्र झालो असल्याचे जाहीर केले. निवेदिता माने यांचा प्रचार करणार असल्याचे सांगितले. परंतु प्रत्यक्षात तसे फारसे घडले नाही. या निवडणुकीतही राहुल आवाडे यांनी लोकसभेची तयारी सुरू केली. भाजपकडून उमेदवारी मिळेल या आशेवर जोरदार काम सुरू झाले. परंतु माने यांची उमेदवारी कायम राहिली. त्यांनी उद्धवसेनेची चाचपणी केली. त्यातूनही काही होत नसल्याचे पाहून अपक्षाचा नारा दिला. या बंडाला धार यावी यासाठी राहुल यांचे नाव बाजूला करत प्रकाश आवाडे यांचे नाव पुढे आणले आणि ताकद दाखवून दिली. या उमेदवारीमुळे धैर्यशील यांना धोका निर्माण होणार, हे जाणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना फिल्डिंग लावली. मी धैर्यशील माने यांचा फॉर्म भरण्यासाठी त्यांच्यासोबत गेलो. तसेच आमच्या गटाचा स्वतंत्र मेळावा घेऊन प्रचार सुरू करणार आहे. सभाही घेणार. आम्ही पूर्णपणे सक्रिय राहणार आहोत. यापूर्वी निवेदिता माने यांचाही प्रचार पूर्ण क्षमतेने आणि ताकदीनेच केला होता.
असे मत प्रकाश आवाडे यांनी मांडले.
अशाच अन्य राजकीय घडामोडीसाठी आजच आमच्या आवाज इचलकरंजीचा खबर आरपार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.